जिल्हा परिषदेच्या प्राथमिक कडाव शाळेमध्ये महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी बोलताना गट शिक्षणाधिकारी संतोष दौंड म्हणाले, मनावर कंट्रोल ठेवण्याचा मार्ग म्हणजेच योग. तुम्ही जी काही गोष्ट कराल ती तुमच्या चिरकाल स्मरणात राहते. म्हणून योगामुळे मनाची एकाग्रता वाढते, असे प्रतिपादन दौंड यांनी केले. कर्जत तालुक्यातील कडाव येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये एकदिवसीय योगाचे प्रशिक्षण ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या योगा प्रशिक्षणाला पहिली ते सातवीचे विद्यार्थी असून मिळून दीडशे अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी केंद्रप्रमुख पारधी शाळेच्या मुख्याध्यापिका आहिरे, उपमुख्याध्यापिका ज्ञानेश्वरी वाडिले, मीनाक्षी भगत, संध्या डफळ, सागर डफळ, पांडुरंग घोलप, दिलीप आसवले तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील चव्हाण उपस्थित होते.
करणार सगळे? येस. तर आपण आपल्या महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या ज्या सदस्य आहेत, योग शिक्षक साक्षी मॅडम यांना आमंत्रित करते.
माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
श्वास घ्या, श्वास सोडत जा एका बाजूला, डाव्या बाजू राईट साईडला जा. मस्त. होल्ड, वन टू, होल्ड करा, होल्ड करा, त्याच बाजूला थांबायचंय, स्थिर व्हायचंय. Five six seven eight nine ten. यामध्ये अपोजिट साइड श्वास घ्या.